वास्तुशास्त्रानुसार घरात काही गोष्टी असणे अत्यंत आवश्यक आहे. विशेष स्वयंपाकघर आणि शौचालय याबद्दल काही नियम वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. आज आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. घरात शौचालय बांधताना वास्तूचे नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. अनेकांना प्रश्न पडतो की घरात शौचालय नेमक्या कोणत्या दिशेला असावे. आज आपण त्याबद्दलच जाणून घेणार आहोत. घरात शौचालय बांधत असाल तर सर्वात चांगली दिशा ही पूर्व दिशा आहे. मात्र कधीच स्वयंपाकघरासमोर शौचालय नसावे. जर पूर्व दिशेला शौचालय बांधण्यासाठी जागा नसेल तर अशा वेळी आपण उत्तर दिशेला शौचालय बांधू शकतो. यामुळे आयुष्यात काही समस्या येत नाहीत. यासोबतच दक्षिण आणि पश्चिम दिशा देखील शौचालय बांधण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. शौचालय बांधताना आपण या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी फॉलो करणे आवश्यक आहे. नेहमी घरात स्वच्छता ठेवणेही आवश्यक आहे. घराचे मुख्य गेट नेहमी स्वच्छ ठेवावे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.